आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
सर मचान उडालं ना माया मोठ्या, काय वारं वादायन अरे रे रे, पुरच्या पुरं राजा, पुरी झोपडून मचांग ते इकडं तिकडे काय करावं ते. मग आता काय तसंच चालला आला राजा मी घरी.
मी तुला पहिलेच म्हणू का हे खोलून ठेव रे, खोलून ठेव रे डॅनी, खोलून ठेव रे डॅनी. तू म्हणून आता सध्या येत नाही बरसात. वारं वादन वाढलाच ना आता, वारं वादन किती वाढला राजा?
हाय हाय, इथं बरोबर मग बोलतो डेनी आबाजी. हां, नमस्कार मंडळी, नमस्कार. आता म्हटलं झाले, म्हटलं आपलं ॲप चालू झाला, म्हटलं व्हिडिओ आता रोज चालू झाले. हे बंद पडलं होतं नाही आमचं, हे जे ॲप बंद पडले होते हे, मग ते आता सगळ्याचेच बंद पडले होते, आमच्याच नाही सगळ्याचे बंद पडले होते. तर त्याच्यामुळे आता सगळ्याचे चालू झाले. आता रोज कंटिन्यू व्हिडिओ येणार आहे आता दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. हा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. लाईक लाईक कमी नका पडू देऊ, लाईक एकदम सब होत्या बरं. हा, लाईक चॅनल जरा ते म्हणून ते व्हिडिओ जरा मागं पडू, ॲप मागं पडू होते तो. हा, म्हणून म्हटलं सगळ्यांनी लाईक करा, नाही तर अजून ते व्हिडिओ मागं ॲप बंद पडून जाईल. हां हां, बोला बोला कंदील आबाजी ये ना बोलून डेनी आबाजी नाही इथं.
अरे हो ना, मोठे मोठे भाऊ तर आहे वाला जो. हा का हो शांताला भाऊ, मोठे भाऊ तर आहे इथं.
हो ना, तुम्ही एक काम करा, डेनी डेनी आबाजीला म्हणा तिकडे चला म्हणा, तिकडे घ्या सांगत येईल, तिकडे बोला. मोठे मोठे बाला माहिती नाही झालं पाहिजे बरं. हा, मोठे बाला माहिती नाही द्यायला लागत गोष्ट दिन बुडा सांगून त्या शिवलाल सगळ्या खेळ ऐकून देईन आपला.
काय लाजो हो भाऊ संग, मोठ्या भाऊ संग एवढा दोस्ताना सांगायला जो त्या माणसासंग खोटं बोलायला लागते हो. हे आमचा किती चांगला दोस्ताना आला. ह्या ध्यानाचं काय हो, आता पण इलाज नाही म्हणता म्हणून त्याचा मोठे बोल सांगत नाही वाला जो. आता काय, आता ध्यानाला दोस्त करायला लागते आज. हा, अरे बापले मोठे भाऊ काय हो ध्यान्या ध्यानाले.
काय होय, काय म्हणून राहिला? काय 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 काम आहे? काय बोल ना, हं, काय म्हणून राहिला?
काय लाजो या अवतरला आहे ना, या बोलायचे सुचल नाही झाले. मोठे बोले म्हटलं तर मोठे भाऊ असे बोलले असते काय? काय लाजो शांताला भाऊ, ह्या ध्यानाले आणि फॅनाले काय घेता तुम्ही?
अरे <coughs> तसं नाही ते. हा कधीला पाहिजे तसं नाही आहे ते. तसं कसं आहे, डॅनी आबाजी कसं मुला तुला माणूस आहे. तुम्ही फक्त तिकडे घेऊन चला, तिकडे सांगू देईल तुम्ही एवढा म्हणा फक्त.
बोला बा. हा अ दाने इकले ले दाने इकले जल सांग, इकले सैदा आपले गोष्ट करायची सांग इकले.
बापा, मायासंग कोणतं हे झालं रे बारे? हा, माझ्यासमोर गोष्ट नाही करता येऊन राहिली कोणती अशी कोणती गोष्ट आहे मायाला पण ठेवून राहिला.
अले बापले, नाही हो नाही भाऊ, भाऊ तर तुमच्याविषयी नाही ना, हे दुसरी गोष्ट आहे मले. काय लाजो शांताराम भाऊ, अले जाने सांग मला फक्त 2 मिनिटं दुसरी गोष्ट मला भाऊ येतो मी, येतो, सांगतो तुम्हाला, सांग सांग.
हा, काहीतरी असनच नाही याचं मतलब बेकाम, त्याच्याशिवाय हा एवढा चोपडते का कोण दिल्या?
चला आता पटकन इथून निघून जाऊ तिकडे. बाकी देवदास आहे, हे आहे, ते ते सांगा लागेल ना. एका जागेवर टाईम कमी आहे ना, नाही का एवढा मोठा नाही तर घेऊन पैसे काय पुरा हंडान बसा लागेल इकडे सर्व गिरा फरकांडी जोडपे मारणं. म्हणून मोठं सपा सपा जातो मी. तुम्ही कधी लाभाजी डॅनी आबाजी सांगून द्या ना तुम्ही जे आहे तिथं ते काय झालं ना, जा जा.
हो हो हो, आलं आलं माझ्या ध्यानात आलं शांताराम भाऊ. बोल बोल, ये ये ध्यानात, चल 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 लवकर चल लवकर.
अरे दे ना बिचारे, भाकर कधी खाऊ घालतो बिचारे, अन्न लोक जाऊ दे ना तिकडे, काम आहे नाही काही आपल्या कोण्या टायमात काय आपलं सपा सपा दिलं म्हणजे जे आहे ते वाढून झालं, जेवते माणूस निघून जाते. काही बायाचे कामं राहते इकडचे तिकडे, भांडे धुते हे धुते. दे बरं आण बरं लवकर वाढ बरं.
आणते ना आणते ना आणते ना, थांब ना, ते रस केला नाही ना आंब्याचा, मग ते रस. बरं ते काय म्हणते तिकडे तुमची लाईन पक्की आहे ना, सगळे ओके झाले काय? हा किती वाजता आहे काम, किती वाजता खोदून राहिले गड्डा?
अरे काय रे राजा, काय ते मला तसं वाटते भूषण, तू काही म्हण राजा, काहीतरी कुणकुण लागली आहे गावात आपल्या, काही अशा गोष्टी गोष्टी झाल्या काय? हा कसं आहे ते जगण्याचं संख्या का मागं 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 हिंडून तिकडे आमच्या. हा ते गदी आहे त्याच्या संग ते दुधाचे बस, कधी गद्याचे ते पाहिजे, कधी कधी गदे द्यायला पाहिजे, अशी गोष्ट चालू राजा. काही समजून नाही राहिलं काय येईल, काही हापर भेटली काही भेटली. हा येईन काय काय करून घातीन पटकाम.
पाहिजा एवढा मोठा खर्च होऊन गेला, मार बोकडे कापू दे हे कापू दे, ते तुम्हीच बसले असन तिकडे एकीकडे प्यात बसले असन बेवड्या त्याच्या. हा तो तुमची सोबती आहे तसा तो काय तो शंकर आहे, काय तुमची लाईनच तशी आहे ना. हा खाया पिया कुछ नाही, गिलास पोळा काहीच नाही होईन काय? पाहिजा बा, मला असं जरासं डाऊट वाटू राहिलं, पाहिजा जरा धाकधुक धाकधुकच आहे.
<laughs> कामाला अंजाम दिल्याशिवाय राहतो का रे मी? शिवलाल टोय कुठे म्हणते ना, मग तर झालं. एवढी मोठी काय एवढी मोठी सर्कस केली, काम केल्याशिवाय राहतो का, काढल्याशिवाय राहतो का खजाना? ते पण गावात कधी लोक जरा अलग नजरेने पाहू राहिले तरी माझ्या इकडे जरा मला थोडं जरा कसं अलगच वाटवाल ते.
आणि आहे काय <laughs> नाही म्हणते बा, म्हटलं नाही काय म्हणता शिवलाल भाऊ? <laughs> हा, काय आराम झाला आहे.
अरे बापरे, हे काय आलं रे बा, हे टकलं रे, हे तर कधी येत नाही आपल्या घरी, काय आलं वास घेत घेत तर नाही आलं हे.
पाहिजा जरा हे जरा शहर आहे बरोबर, हे गंमत नाही टाकलं हा, त्याच्यापासून हुशार राहायचा.
अरे <laughs> बोला काय म्हणतो, कसं काय येणं केलं बा? काय आहे आता आराम नाही तर काय आता, काय पेरणे काय आता पेरण्याला टाईम आहे अजून, आता बस आरामच.
आणि हो काय <laughs> मला पट्टी वाट लागली होती, पट्टी वाट देऊ का म्हटलं मारून, हे म्हणत हा हा असं मारून दिला असतं तुमचं. मी पट्टी वाट लावली, ट्रॅक्टर उभा बाहेर उभा असं ना का धक्कून झाला तो मारून येऊ. आहे रे याच्या हाताने काम नका करू वावराचा. हा हा काय याच्या हाताने निरा ओरबड वारबडच करते म्हणते, याला नका देऊ, दुसऱ्या दुसऱ्या यानं करता काम.
अरे हो, मी काय करतो रे, हे जरासं मला अलग दिसून. अरे नाही रे बा, सध्या आपण काही वैगी मारत नाही. मी काय बरसात दोन चार पाणी झाल्यावर मामारी वकर फिरवतो मी आता ट्रॅक्टर वावर दबते ते खालतो वकरच मारणार आहे. मी सांगितलं ते आपल्या उगिंडा बोले त्याला सांगितलं त्याची जोडी. हा, बाकी काही आता ट्रॅक्टर गिक्टर मारणार नाही मला.
आणि असं आहे काय मग ठीक आहे ना, राहिला ठीक आहे काय <laughs> भेटे म्हणतो सगळं. आरामात वाटते का नाही? काय दहा खेप म्हणून राहिला, आरामच आहे का, आराम का आरामच आहे काय? आता काहीतरी काहीतरी आहे लेखाचा याचा दिमाग.
हा, काय एवढ्या दूर आणलं रे बारे ते? अरे तिकडंच तर सांग ना झालं असतं मले. हा एवढ्या दूर काय राजा कंदील.
अले ध्याना इथंच आहे ना सगळा कालेकला, म्हणून तुला इकडे आणलं ना लाजे, मग ते भलं नाही आणलं तुझ्याच्यानं. काय दिमाग खराब करून राहिला. इथं आहे ना, इथं भीता नाही ना, भीतीले का नसते तिकडे. मॅच म्हटलं शांतालाम बोले सरपंच साहेबाची इथं नका ठेवू म्हटलं, तिकडे भीतीले का नसते, इथं कोणत्या भीतात नाही तर का कोणत्या लाईन. <laughs> बस तिथं चल चल तलो गेलो धलो इथं मिटिंग आहे एवढी मोठी, तुला काय बसायला आणलं का इथं?
अरे काही तर मलेच हे करायला लावता का तू काही राजा कंदील? आमना धा मोठ्याले आणलंस तर काय बैकलंस तर?
अले बाबा, ते मोठ्या भाऊचं पोलगं आहे शिवलाल, त्याच्या शिवलाल भाऊ ते सांगतील नाही काय? मग काय त्याच्यापेक्षा आपलं गुपने सुप काम करून टाकायचं. हा, तो काय करून राहिला काय नाही, ते मामा लुटेला हे ते सगळे आणून बसवले आपल्या गावाच्या भोवती ते ना. एवढं मोठं काम करून राहिला, या वाड्यात ते गड्डा खोदून राहिले, धन धन काढून राहिले. आणि तुला काय माहीत आहे? बस इथं चुपचाप थांब, धर मी सांगतो तुला का तलो गेलो आईला का गोष्टी करून राहिला. बस इथं चुपचाप.
का बा तिकडे इकडे जमलं असतं ना आपल्या बैठकीत, मस्त का कार्यक्रम झाला असता बैठक. म्या म्हटलं इकडे जाय अजून आता उन्हीचं तिकडे जा जंगलाच्या ह्याच्यात. काय राजा शांताराम तू बोलतोस आहे.
अरे बा, माय कसं माय कंदील आबाजी म्हणे, त्या शांताराम भाऊ म्हणे भीतीला का नसते, एवढी मोठी आपली मेहनत वाया नाही गेली पाहिजे ना, हे गोष्ट कशी लीक नाही झाली पाहिजे ना. समजून राहिलं तुम्हाला? या ना, तुम्हाला काय बुलेट आहे, तुम्हाला काय आता किक नाही मला बटणीवर चालू होते ना ते बसून तुम्हाला डायरेक्ट रस्ता आहे बिलकुल कंदीलपुढे वाडीपर्यंत. ते कंदील आबाजी डॅनी आबाजी गेले पुढं, ते सांगलं तिकडे थोडं थोडं चांगली सावलीत म्हटलं तडं गिडं टाकून ठेवा झाडझूड करून, आणि आपण चाललो तू मागू या ना तुम्ही इथं. हां, मी बसतो संग संग मग चाललो तू आपण.
हा हे बराबर आहे म्हणा तुझं, काही चुकलं नाही. बरं बरं ठीक आहे ना. तिकडे देईदासले बोलायला काय? हा, देईदास लागेल ना तिथं, मेन तोच राहील ना राजा, त्याच्याशिवाय जमणार आहे का हे? हे रिस्की काम आहे. तो तो कसा आहे, तो तो धन्नावून देते त्याला जमते सगळं रट्टे गट्टे.
तिथं काय रट्टे गट्टेचं देवदास पोचला असन तो तो गेला, तो एकटाच गेला पुढं तिकडे. तो म्हणे संग संग येऊ नका म्हणे, कोणाच्या ध्यानात नाही आलं पाहिजे. तो तिकडून त्याच्या अमराईकडून चक्कर मारून पोचतो म्हणे मी तिथं बरोबर. माझ्या मारुती लाऱ्या पोट्टे बरोबर तिकडे लाईन लावली आहे, तुम्ही तर निघा फक्त पटकन, आपण गाडी जाऊ.
तसा तू लय छाकटा आहे, बरोबर लावतो तू. नाही बस घेतो चिपकून पैदल जाणार तुझ्या जीवावर येते ना, तुला माहीत आहे मी काही गाडीशिवाय जात नाही. लय का छाकटा आहे तू.
काही म्हटलं होतं काय? काही बोलले का म्हटलं मला?
नाही नाही, तुले काय काय म्हटलं रे बा, हे म्हटलं थंड पाण्याची बाटला घ्या लागन का, मग पाणी घ्या लागन ना संग.
अरे काय त्या कंदील बुडे वाडीचं गोड पाणी आणि हिरीले काय घ्या तुमच्यासाठी लागत असेल तर, मला त्या गोड हिरीतलंच पाणी आवडते ते.
हो बा, नाही मला ते जमणार नाही ते हिरीचं, अजून घसा फसा धरण बसा लागन 8 दिवस बोंबला. नाही आता कसं आहे, आता चालू झाला ना आपला ॲप चालू झालता ना मारुती, आता व्हिडिओ रोजच चालू चालू राहणार आहे. हा
हो ना राजा, मी आता म्हटलं बस झालं, माझ्या काही उरकत नाही म्हटलं मला. आता कसं आहे चालू राहिलं तर मला जरासा उत्साह राहते. हा आता नाही तर पुढच्या होईनच कधी ना कधी मायला गं, म्हणून म्हटलं जरासा मला विचारच पडला आता.
हो ना राजा, म्या ऐकलं होतं का त्या भाकरी सोडली होती, भाकर खाणं अर्ध्या भाकरी झालता.
<laughs>
हो रे मारुती, भाकरी सोडली होती का ते? हा.
तो काही सांगते लोक निरा बदला मॅच करते माया जिकडचं तिकडे काही लोक बोलणं. बाका काय सोडणार आहे मी? दटके खाणार दटके बिलकुल ओट्यावर देऊन तन्नावून तन्नावून देऊन जाय तिकडे म्हटलं. टेन्शन नाही, बरं झालं 4-5 दिवस आराम तरी भेटला म्हटलं माणसाले.
हो ना, आला हो झुमरे आला. देवदास काका, झुमरे येऊन आला, इकडे येऊन आला.
बापा बापा, टकलं पाहिजे ना, लहान लंब्या डागा टाका देऊन राहिला. हा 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 बापा, हा हाय रे बापा, सगळं युद्ध जिंकून आला का?
हा, मारुती जरा थांब, बोल नको. हा, हे उन्हीच उन्हीत एक तर पहिले तपून राहिलं ते, असं आपले कामं सब त्याला म्हणू नको. हा, येऊ दे त्याला इकडे जरा, मग काय तर हलाबाला घेऊ ते मग.
अरे हो रे बा, बरा आहे तो, नाही तर आपण काही जात नसतो कोणाच्या घरी. तो बरा हेलपाटे करायला. तो जगण्या झाला, ह्या झुमऱ्या झाला, हे हलके आहे, बरं आहे, बातच जाते आणि बातच येते.
अरे आ गए झुंबर सेठ, क्या है भाला बाला?
अरे बापरे, मी गेलो नाही होते ना. हा बसला ना मस्त दोघा जण बापल्या बसल्या होता. हा शिवलाल तोय कुठे दोघांच्या गोष्टी झाला त्या खसो फसो खसो फसो. आवाज दिला मी त्याला, आहे का घरी? हा आहे म्हणे, हे म्हणे काय काम आहे म्हणे. बा मी म्हटलं बा काही ट्रॅक्टरची बाईकी माता का म्हटलं, पंजी लावली आपला पंजी म्हणून पट्टीवर लावली आहे, मारून देऊ काय? नाही म्हणे, काही गरज नाही म्हणे सध्या, असं म्हणे बा, पाणी पडल्यावर मारतो म्हणे. असं हे आता घरी आला हो, मग घरी आहे वाटते ह्या बसला, मग कसं देवदास हो?
अरे तो आता घरी, आता तो आला असन काही भत्त्या पाण्याले, तरी त्याच्यावर ध्यान ठेवा लागेल ना. बाकी तिकडे आपले तो जगन संकेत हे तर हेर आहेच त्याच्या मागं. हा, ते गदे त्याच्या मागं आणि गद्याच्या मागं हे पुढं हे. बरं बरं ठीक आहे. आता झुंबर तू काही त्याच्या नजरेत पडू नको. चला आता सीधे सीधे कंदिलाबाच्या वाडीत. हा, कंदिलाबाच्या वाडीत तिथं मिटिंग आहे, तर सगळे सरपंच शांताराम गेले असं. चला आता आपली बंडी काढू आता, झाबरू बंडी काढ आणि चल आता. उन्ही पैदल गेल्यापेक्षा मी काही आता गदे घेऊन चाललो होतो, आणि चला आपलं बंडी घेऊन जप जप.
अरे बापरे, हा बरं, ते पण बंदी मी येतो बात लाख लाख चक्कर मारू. हा पाहुणे पाहतो, पाहुण्याची भेट नाही ना. या तुम्ही ते मी समोर थांबतो. हा माझ्यावर थांबतो, पाहुण्याला घेऊन येतो. मग चाललो तिकडे सांग मग.
पाहिजे तिकडे बसरू नको म्हटलं कोणाचं फालतू बसरशीन, एवढी मोठी सगळी मेहनत वाया चालली जाईन लेकाची, घेऊन पैसे खजाना आणि बा येईन नाही आपल्या हाती काही म्हणून म्हटलं मारशीन तिकडे अर्धी 19 करशील बडबड बडबड.
अरे नाही ना रे बा, कोणी मागचे काही करता का? संध्याकाळी येते का? तसं नाही ते जसं मला त्याच्यामुळे हिशोब करा आता. मी काय आता मी आता का मी काही बोलायला का मग ते टाइम टेबल पण काम करत असतो मी.
नाही हुशार आहे तो, त्याला समजते ना. झुंबर होय ना तो, झुंबर घर फिरवे होय ना तो. मग आज ये लवकर ये.
हा मग काय ना, हा बाहेर गेलो ना आलो. हे बा निडर भाऊ, बाहेर येतो मी. हा तुम्ही या तिकडे माझ्यावर.
मी असं म्हणून राहिलो होतो देवदास का बा एका जमाना सबन जणांना एका संघ गोंधळात याच्यात राहिल्यापेक्षा म्हटलं दोन दोन जणांचे तुकड्या करा, दोन दोन जण. हा, आम्ही पहिले तसंच करो, कापसाचे चोट्टे ये ना बंड्या घेऊन दोन दोन जण झाडावर लपू दे, इकडे लपू दे, तिकडे लपू, बरोबर शिट्ट्या वाजवल्या का भो एक एक सोयनिंगाचं पकडाचं, असं करत जा आम्ही पहिले.
बरं ठीक आहे ना, एकेकाचे सल्ले घ्या, मग आपण जे सोयीस्कर वाटत ते काम आपण करू, जे योग्य वाटत ना. नाही कंदीलाबाजी, तुमचं काय म्हणणं आहे? आता सगळ्याचे आपापले सल्ले, आपण त्याच्यासाठी मीटिंग भरवली नाही. आपल्याला त्याले मुद्दे हात असं पकडणार, मग तिकडे चालू पांडे साहेबाला तिकडे हिंग देऊन द्यायची, तुमचा डग्गा घेऊन येण्यास घेऊन जा सगळं तुमच्या सबन भरून, म्हणून पकडल्या गेले पाहिजे, पळाले नाही पाहिजे, असं प्लॅनिंग सांगा.
अरे बाबा, ह्या ध्यानाचं नको दिमागात ठेवू तुम्ही. हे आखलीच्या वयाचं किती पकडलेले चोट्टेले याला. हा कापसं घेऊन जात जाय चोट्टे, मग हा सकाळी जाय म्हटलं 6 वाजता 5 वाजता सांगून लायला झालावल बसवण्याच्या याच्या गोष्टी कानात नको घेऊ दुधात भाऊ. या लेका काय लेका आणला मग मलेल तोंडाचा. थांब ना कंदिलाबाजी, काय आपापल्या आपल्या आपल्यात वाद होईन असे वक्तव्य नका करू सध्या. थांबा ना, थांब ना. आता आपण कसं आहे, आपल्यात जर फूट पडून देतो मग काय कामाची गोष्ट, कोणाच काही बोलू नका.
हे तेच तर म्हणून राहिलो मी, याले काय औकात याले मैत्री, ह्या निघ्याच नाही झोपडीच्या बाहेर तर याले काय सांगाव. याच्याच तर वावराले किती खेप म्या वाचवले होत्या, कापसाच्या गंज्या वाचवल्या, काय सांगते लेकाचा भयतार तोंड्या. जाऊ दे, याच्या इकडे ध्यान नको देऊ, ठरवा काय करता.
अरे लावू दिले माय तर कुठले होते ते, कुठलेच भोपळे चोट्टे भोपळे म्हटलं सांगू नको, गोष्टी सांगून लायला मोठा मायच्यानं मी माय कापूस वाचून जा तिकडे ध्याना म्हणाच्या.
यायचं कधी पटतच नाही ना, हे काय यायचं बघ, दूर दूर तरी बसायचे पाहिजे होतं, संग मग जवळ जवळ दिले बसून बरं नाही. एकेकाची आयडिया घ्या कसं करता तर काम सक्सेस झालं पाहिजे.
अरे बाबा मी असं म्हणतो शांताराम भाऊ, देवदास भाऊ, एक काम करणार, हुलिया बदलून घेऊ ना हुलिया. <laughs> नाही हुलिया म्हटलं पुढे आपल्या चेहऱ्याच ओळखू आले पाहिजे असं काहीतरी, मग असं बनवा बरोबर त्याच्या इकडे चार इकडून धाड टाकून देऊ त्याच्या इकडे. हो हो, हे बरोबर बोलले डुंबल भाऊ. मग काय ते नाटकासारखे नाही का, नाटकात करतो कसे करते आता तसं केलं जाते ना, पकडलं ते.
<laughs> या पाहुणाला लावते त्याच्यात होले हो नाही <laughs> ते टकलं काय सोंग घ्यायला लावते आता, काही लावना आपलं होले हो नाहीले नाही.
अरे तुम्ही मग एखादा तुम्ही सांग ना एखादी सल्ला, सांगून नाही राहिले काही नाही आहे सगळे सकाळसाठी आला पण सल्ल्यासाठी.
मी नाही सांगत रे बारे, बाल तुझंच माया नाही झालं ते सल्ला सरकी ते आयडिया दिनन बसान, फेल होऊन झाली तर बसान बसान मायाच बोकांडीवर मायाच झाबू द्या टाकून खाली, जाऊ द्या तिकडे. मी नाही बा, मी ऐकायसाठी आलो फक्त.
झाल्या काय आता सगळ्याच्या? हा आता करा का करायचा का शिक्का मोर्तब, म्हणजे ते आपल्याला मुद्दे सूत सगळे सापडले पाहिजे. ते तो मामा लुटेरे, तो त्याचा साडू, तो काय पोपटलाल कोण आहे तो, हा, तो ते दोन भाचे शिवलाल काश्या, हे सगळीच्या सगळी जत्रा. त्यानं ते गड्डा गिड्डा किती खोदला खोदाचाच आहे ते सध्या पोचाच्या आहे तिथं ठियापर्यंत ते.
नाही रे, ते आता नाही नाही फोडलं गेलं नाही आहे ना, तो साडू आहे त्याचा तो चिमनराव. अजून तो पोताच ध्यान देता. आता तसे आपले हेर आहेच ना मागं जगन संकेत, त्याचा काही अजून आला नाही आपल्या जो हिरो.
हा, ते बरोबर आहे. आता डेनियाबाईनं सांगितलं, झुंबरनं जे सांगितलं, ह्या दोन्ही आयडिया बरोबर आहे. काहीतरी हुलिया बदला लागेल ना, हुलिया बदलून त्याले नका आपल्याला बरोबर. आता उद्या काय करू आपण, हे बा बरोबर आता दोन चार जण ढोरं चरायले, कोणी गधे चरायले, हा कोणी तिकडे मसाळा घ्या, कोणी बकऱ्या घ्या चरायले, असे चरायचे तिकडे हाकल होकल त्याच्या मागं साईडनं इकून तिकून आपण असं एक त्याच्यावर ध्यान लक्ष ठेवून जसे त्यानं काम चालू केलं इकडे मग आहेच पांडेले फोन लावून अंदर टाकणं देणं नाही. ते मग कपडे गिपडे आणा लागन ना, कपडे अलग अलग लागन ना, पैरावे नाही का? मग पाहिजे आपापले मापाचे बरोबर पाहिजे, कोणाचे कुठं भेटते काय भेटते. ते सर्कशीतले पाहिजे, ते सर्कशीतले भलते भेटे पहिले.
अरे मामा, त्या दिवशी, अरे बापा, ते भेटला ना मला, गाठोडा भेटला ना पाणी मला त्या दिवशी. पडलं होतं सर्कस काय होतं काय माहीत. हा, <laughs> ते भेटला मला ते बरोबर, ते गाठोडा मोठा सगळ्यांना ते सबन कपडे त्याच्या बाबा लय मोठे दोन दोन गाठोडा आहे ते. बरं आहे, असं आहे ते पाणी मामा ते कामात पडते म्हणून. हा, पण आता कामात पडते ना ते.
हा, जमला जमला. हा, असं काहीतरी आता प्लॅनिंग करा का आपण ओळखून यायला पाहिजे, असा हुलियात झाला पाहिजे. हा? चला मग लागा आता तयारीले. आणि त्याच्या मग आता ते पोट्ट्याले फोन लावा शांताराम जगण्या संख्याले, काय आहे का ते नाही आहे त्याच्या मागं तर.
माझ्यात म्या डब्बीच नाही आहे, माझं चार्जिंग झालं ते. लावा सरपंच, लावा बरं, जगनले बोला बरं, सांगा कुठं आहे काय माहिती काय बरं.
हो हो हो, मलेच बोलायला लावतो, ते सरलं चार्जिंग रेकॉर्डिंग कर. बरं ठीक आहे, लावतो बा. हां, हॅलो जगन, मी सरपंच बोलून. कुठं आहे रे बा, कुठं आहे तू आता? काय पोझिशन कुठं आहे?
आम्ही आहे हे आपल्या मिशनवरच आहे ना जग्गा जासूस. इथं आहे, झाडाखाली झोपले आहे सरपंच, सबन झोपले, फक्त ते शिवलाल काका नाही आहे इथं. हे सगळे येणं त्यांना दिली बंबाडे, मग तो चिमनरा, तो मामा, हे सगळे सगळे मस्त आंबे झाडाखाली झोपले ना, आम्ही इकडे साईडनं कधी घेऊन बसलाय.
असं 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 आहे ना तिथं ते. बरं ठीक आहे ना, आम्ही आता तयारी केली इकडे, आम्ही आता येतोच तिकडे. हा हा, सगळं त्याला घेरा टाकतो. बस तिथपर्यंत तिथंच थांब जा आता. आता जसं का नाही काही असं झालं गेलं तर फोन लावत जाय तिकून बरोबर. हा, मायाच्या ला, शांतारामच्या ला, देवदासच्या ला बरोबर. आता आम्हाला मालूमात देत जा काय आहे तर.
माया जत्राच्या याच्यातले सरलं ना हो, भुका लागलं ना जो आम्हाला, काहीतरी शिदुरी आणजा बा, भाकर आणा तिकून. आता चक्कर येऊन आले, आता काही समजून नाही, काहीच नाही इथं. अमरावती काही आम्ही की पाहिलं शाखा गिखा काही भेटलं नाही. हा, शिदुरी आणजा राजा काहीतरी.
बरं बरं, शांतारामचे शिदोरी घेजोरी ते जगनची संकेतचे. बरं ठीक आहे, येतो. हा, सांगितलं मी शांतारामले, आणतो म्हणते.
असं आहे सरपंचाचं काम नाही सांगितलं म्हणजे आणतोय म्हटलं म्हणते. बरं बा, आता पाहा लागेल, घ्या लागेल घरचीच भाकर घेऊन जा लागेल. ठीक आहे, चला कुठं आता इथून लवकर चला आपापल्या मिशनवर.